नमस्कार, स्वागत आहे तुमचं सीमाज बेस्ट किचनमध्ये. तर थंडीचे दिवस सुरू आहेत, तर आपले आरोग्य चांगले राहण्यासाठी, हेल्दी राहण्यासाठी आज आपण बनवतोय खारीक खोबऱ्याचे डिंक लाडू. तर खारीक खोबऱ्याचे डिंक लाडू बनवण्यासाठी इथे मी सर्व साहित्य घेतलेलं आहे. अगदी मोजकं साहित्य आहे, खूप काही साहित्य लागणार नाही. तर इथे मी पाव किलो खोबरं किसून घेतलेलं आहे. तर हे सुकं खोबरं आहे आणि इथे मी आवश्यकतेनुसार गूळ घेतलेला आहे 1.5 वाटी आणि इथे 1 वाटी खारीक पावडर घेतलेली आहे आणि डिंक अर्धी वाटी घेतलेला आहे. आणि इथे मी घेतलेला आहे बडीशेप आणि काही हिरवी इलायची घेतलेली आहे. तर एवढं साहित्य आपल्याला लागणार आहे. तर खारीकची पावडर आणि सुंठ आणि इलायची आणि डिंक आणि इथे घेतलेलं आहे सुकं खोबरं, एवढं आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे पहिल्यांदा. तर पहिल्यांदा आता सुकं खोबरं भाजून घेऊया. तर भरपूर दिवस टिकण्यासाठी आपल्याला हे सर्व जिन्नस भाजून घ्यायचे आहेत. तर याआधीही मी रेसिपी बनवलेली आहे भरपूर अशी मेथीचे लाडू, ड्रायफ्रूटचे लाडू, त्याची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथे तुम्ही जाऊन चेक करू शकता. तर आता थंडीचे दिवस चालू आहे, थंडीच्या दिवसामध्ये आपल्या आरोग्य चांगले राहण्यासाठी, रोगप्रतिकार क्षमता वाढवण्यासाठी, इम्युनिटी वाढवण्यासाठी आपल्याला असे हे लाडू बनवून खायलाच हवेत. तर जास्तीत जास्त लहान मुलांना हे लाडू बनवून द्यावेत, वृद्ध माणसांना आणि लहान मुलांना, किंवा आपणही खाल्ले तरी चालतील. तर हे कायमचे लाडू खाल्ले तरी आपल्या आरोग्यासाठी चांगलेच असतात. तर इथं आपलं खोबरं भाजून झालेलं आहे. त्याच कढईमध्ये आता मी खारीक पावडर भाजून घेते. आता थोडंसं तूप घालायचं आहे. तर इथे मी कमीत कमी तुपाचा वापर करत आहे. तर आता आपण या तुपामध्ये खरपूस होईपर्यंत खारीकची पावडर भाजून घेऊया. थोडीशी लालसर झाली की काढून घ्यायची आहे. तर इथे आपली खारीकची पावडर ही भाजून झालेली आहे. तर खारीक पावडर जर नसेल तर तुम्ही खारका आणून त्या उन्हामध्ये कडकडीत मस्त अशा वाळवून त्याची पावडरही बनवू शकता. तर खारीक पावडर भाजलेली आहे. तर आता आपण बडीशेप आणि इलायचीही मस्त अशी रोस्ट करून घेऊया, म्हणजे त्याची पावडर छान बनेल. तर इथे आता बडीशेप पण भाजलेली आहे, आता काढून घेऊया. आणि आता आपण इथे खसखस थोडीशी घालणार आहोत. तर खसखसमुळे खूप छान टेस्टी लागतात लाडू, म्हणून थोडीशी अगदी 2 ते 3 चमचे मी इथे खसखस घेतलेली आहे. खसखस आता पटकन भाजलेली आहे, काढून घेऊया. खसखसला खूप काही वेळ लागत नाही भाजण्यासाठी. तर आता इथे मी तूप घातलेलं आहे 4 ते 5 चमचे. आता या तुपामध्ये आता आपण डिंक तळून घेऊया. तर डिंक चांगला फुलेपर्यंत तळून घ्यायचा आहे, आतपर्यंत जाईपर्यंत तूप तो असा मस्त फुलला पाहिजे, तेव्हाच आपला डिंक लाडू मस्त खाताना लागतील. डिंक जर नाही तळला गेला तर लाडू कचकच लागतील, म्हणून इथे डिंक आपल्याला मस्त फुलेपर्यंत तळून घ्यायचा आहे. तर तुम्ही बघू शकता डिंक मस्त तळलेला आहे, कलरही चेंज झालेला आहे.
तर डिंक आता आपण हा काढून घेऊया. तर डिंक काढून घेतलेला आहे. आता त्याच तुपामध्ये आता मी गूळ घालत आहे. तर किसलेला गूळ घेतलेला आहे 1.5 वाटी. तर तुम्ही गुळाचं प्रमाण कमी जास्त करू शकता. तर गूळ आपल्याला बिना पाण्याचा वितळवायचा आहे, फक्त इथे आपल्याला वितळवून घ्यायचा आहे, पाक बनवायचा नाही. तर ही एक छोटीशी टीप लक्षात घ्या, फक्त आपल्याला गूळ मेल्ट करायचा आहे, इथे पाण्याचा अंश घालायचा नाही किंवा इथे पाक बनवायचा नाही. गूळ वितळल्यानंतर लगेचच आपल्याला गॅस बंद करायचा आहे. तर इथे गूळ वितळलेला आहे, गॅस बंद करूया. तर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने आपल्याला गूळ मेल्ट करायचा आहे आणि गूळ आता आपण हा थंड करून घेणार आहोत. तर इकडे आता खारीक खोबरं सर्व जिन्नस इथे थंड झालेले आहे आणि खारीक पावडर आणि खोबरं हे आता आपण हातानंच चुरून घेणार आहोत. बडीशेप आणि इलायचीची पावडर करून घेतलेली आहे. तर आता मी डिंक हा मिक्सरच्या भांड्यामधून बारीक करून घेते. जर तुम्हाला बारीक करायचा नसेल डिंक तर तुम्ही हातानेही चुरू शकता, असं तर मी तसा ठेवणार नाही, बारीक पेस्ट करून घेतलेली आहे. तर आता ही पेस्ट आपण या मिश्रणामध्ये घालून घेणार आहोत डिंकाची. त्याआधी आपण आता खारीक पावडर आणि खोबरं आणि खसखस भाजून घेतलेली होती ती आता मिक्स करून घेऊया. तर जास्त बारीक करू नका, जर तुम्हाला जसं आहे तसं ठेवायचं नसेल तर तुम्ही मिक्सरमधून हे पहिल्यांदा काढू शकता, म्हणजे खारीक पावडर आणि खोबरं किसलेलं. तर मी आज बारीक करणार नाही पूर्णपणे, तर हातानेच असं हे मिक्स करणार आहे आणि असं थोडंसं अरत जाडसर ठेवणार आहे. तर आता ही डिंकची पेस्ट केलेली होती ती घालूया. तर डिंकाचा वापर शक्यतो आवर्जून करावाच, कारण की डिंकामुळे आपल्या शरीरामध्ये ऊर्जा निर्माण होते आणि आपली हाडे मजबूत राहतात. तर आता आपण इथे इलायची आणि बडीशेपची पावडर केलेली होती ती घातलेली आहे. आता गूळ मेल्ट केलेला होता तोही घालूया. तर गूळ जास्त गरम असताना घालायचा नाही, कोमट झाल्यानंतरच घालायचा आहे. तर आता इथे पूर्णपणे गूळ घातलेला आहे. तर आता हाताने आपल्याला इथे सर्व मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे गुळामध्ये. जर तुम्हाला गूळ मेल्ट करायचा नसेल तर तुम्हाला एक छोटीशी टीप सांगते. तर गूळ आणि हे सर्व मिश्रण तुम्ही मिक्सरमधून बारीक करून घेऊ शकता. मिक्स करून ते बारीक करून घेतल्यानंतर लाडू पण छान बांधता येतात. तर मी आज तशा पद्धतीने करणार नाही, तर अशा पद्धतीने करणार आहे. तर आता हे हलक्या हाताने आपण हे मिक्स करून घेऊया. जर लाडू वळता येत नसतील तर तुम्ही पुन्हा एकदा कढई गॅसवरती ठेवून थोडंसं हलकंसं मिश्रण गरम करून घ्यायचं आहे, मग ते लाडू बांधता येतील. तर इथे माझे लाडू सहज बांधता येतात, मला गरम करण्याची काहीसुद्धा गरज नाही. या मिश्रणाला परफेक्ट लाडू बांधता येतोय, तुम्ही बघू शकता.
जर लहान मुले तुमचे खायचे असतील किंवा वृद्ध माणसे जर तुमच्यामध्ये खायचे असतील, असे हे मिश्रण जाडसर ठेवू नका, ते मिक्सरमध्ये पूर्ण असे बारीक करून घ्या, म्हणजे लाडू खाताना त्यांना सोपं जाईल. तर अशा पद्धतीने इथे आपण सर्व लाडू बांधून घेतलेले आहेत. मस्त असे खमंग पौष्टिक टेस्टी हे खारीक खोबऱ्याचे मस्त असे डिंक लाडू तयार झालेले आहेत. तर झटपट बनणारे हे लाडू आहेत आणि खूप काही साहित्य लागत नाही, कमी साहित्यामध्ये आपले हे लाडू बनतात. तर याआधी मी मेथीचे लाडू, ड्रायफ्रूटचे लाडूची रेसिपी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे, ते पण मस्त असे झालेले आहेत, पौष्टिक हेल्दी रेसिपी झालेली आहे. तर त्याची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये येते, तिथे तुम्ही जाऊन चेक करू शकता आणि बनवू शकता कसे झाले आहेत ते. तर अशा पद्धतीने आता एक तुम्हाला मी लाडू तोडून दाखवते तो कसा आहे आतून. तर मस्त असा हा लाडू बनलेला आहे आणि खारीक खोबरं आणि डिंक आपल्या आरोग्यासाठी चांगला असतोच, म्हणून थंडीच्या दिवसामध्ये आवर्जून हे लाडू बनवून खा. रेसिपी कशी वाटली तेही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि अजून जर माझ्या चॅनेलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि भेटूया अशाच नवनवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ राहा. धन्यवाद.